हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, मी पुन्हा एकदा shambhu's creation या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज आपण ब्लाऊजवरून मापे कसे घ्यायचे ते इथे मी दाखवणार आहे. हे बघा, माझ्याकडे कस्टमरचं ब्लाऊज आलं आहे, आपण त्यावरून मापे कसे घ्यायचे हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, मी ब्लाऊज पुढून हुक पॅक करून घेतले. या हुकच्या साईडने आपल्याला इथं टेप ठेवायचा आहे आणि इकडे जिथे आपण बाही जॉईन केली आहे तिथे व्यवस्थित ठेवून हे बघा अशा पद्धतीने आपल्याला छातीचं माप घ्यायचं आहे. तर किती आले? 7.5. छातीचं माप आले 7.5. त्यानंतर आपल्याला हे बघा इथे टेप ठेवून अशा पद्धतीने कमरचं माप घ्यायचं आहे. कमर किती आले हे बघा 6.5. हे बघा, त्यानंतर आपण पुढच्या गळ्याचं माप घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने जी शोल्डरची आपली लाईन आहे ती व्यवस्थित ठेवून घ्यायची. तिथं आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि इथून असा क्रॉस करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा आपल्या पुढच्या गळ्याचं माप आलं आहे. हे बघा आपल्या पुढच्या गळ्याचं माप आलं आहे 5 इंच. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर आपण बाहीचं माप घेणार आहे. जेव्हा जिथून बाही शोल्डरला जॉईन केली तिथून पण टेप ठेवणार आहोत आणि इथं हे बघा आपले बाहीचं माप आहे 4. त्यानंतर हे बघा हा असतो ना, हा दंडघेर म्हणता येईल, आपण हा दंडघेर देखील मोजून घेणार आहे. हे बघा दंडघेर किती आहे 5. बाहीचं माप किती आहे 4 आणि दंडघेर 5. त्यानंतर आपल्याला मोंढा मोजायचा असतो. हे बघा अशा पद्धतीने इथे देखील आपण शोल्डरला टेप ठेवायचा असा व्यवस्थित आणि आपण जसा गळा मोजला होता तसाच आपल्याला मोंढा मोजायचा आहे. बघा अशा पद्धतीने. हे बघा 5 वर मी इथं फोल्ड करते, किती आलं आहे 5. समजलं? मोंढा किती आला आहे 5. त्यानंतर आपण आता शोल्डरचं माप घेणार आहे. बघा ह्या बाहीपासून त्या बाहीपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं ब्लाऊज असं कुठे पण गुढी नाही पडली पाहिजे, व्यवस्थित ठेवून. आणि आता आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे. बघा मी इथं असा टेप ठेवते. त्यानंतर इथं हे बघा अशा पद्धतीने शोल्डर किती आले 9.5, 9.5 आले. त्यामध्ये आपल्याला 1 इंच प्लस करावं लागेल म्हणजे 10.5, कारण इकडनं अर्धा जाईल आणि इकडनं अर्धा जाईल. शोल्डर किती आहे 10.5. शोल्डर तसं मी साईजनुसारच टाकत असते, पण तुम्हाला शोल्डरचं माप हवं असलं तर मी तुम्हाला इथं घेऊन दाखवले. त्यानंतर आपण आता उंची बघूया. हे बघा अशा पद्धतीने आता आपल्याला ब्लाऊज व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि ठेवून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने आता उंची मोजायची आहे. बघा शोल्डरला टेप लावायचा आहे आणि उंची मोजायची. हे बघा इथं किती आली उंची अशा पद्धतीने 13ला असं थोडंसं असं गुढी पडलेली असं म्हणजे 13 इंच आली. 13ला एक लाईन कमी, पण आपण 13 घेऊ. 13पेक्षा उंची कमी घ्यायचीच नाही. चालेल तर 13.5 घ्या, 14 घ्या, जशी हाईट असेल तसं घ्या, पण 13पेक्षा उंची कमी घेऊ नका. हे बघा 13वर मी आता इथं चिकन. त्यानंतर आपल्याला मागच्या गळ्याचं देखील माप घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने टेप ठेवून घ्यायचा आणि हे बघा इथून आपल्याला मागच्या गळ्याचं माप घ्यायचं आहे. मागचा गळा किती आहे? 7 इंचावर. हे बघा इथं अशा पद्धतीने, किंवा तुम्ही हे बघा हे जे देखील मोजू शकता. हे बघा ही किती 4.75 आहे, रेडी 4.75 आहे, तर आपण तिथं पॅटर्न 4.75च टाकायचं, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं, म्हणजे वरतून अर्धा इंच जाईल, खालून अर्धा इंच जाईल. किंवा तुम्ही गळ्याचं अशा पद्धतीने देखील मी जसं मोजून दाखवलं तसं माप देखील घेऊ शकता. हे बघा अशा पद्धतीने देखील घेऊ शकता. हे बघा अशा प्रकारे आपले हे ब्लाऊजचे माप आहे. आपल्याला एवढे ब्लाऊजचे माप लागतात. ब्लाऊज कधी पण ब्लाऊज आहे ना कस्टमरकडून व्यवस्थितच घ्यायचा, कारण त्यावर आपल्याला मापही व्यवस्थित घेता आले पाहिजे. तोच अगोदरचा चुकीचा असला तर आपण जो कटिंग करणार आहे तो देखील चुकीचा होईल. त्यासाठी व्यवस्थित ब्लाऊज घ्यायचा. अशा पद्धतीने ब्लाऊजवरून मापं घ्यायची मी इथं सांगितले आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा व शेअर देखील करा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलला बघायला भेटतील. धन्यवाद.